कवठेमहांकाळ शहरातील जगन्नाथ मेहत्रे या डॉक्टरांच्या घरी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचे भासवून चार अज्ञात व्यक्तींनी दरोडा टाकल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. चोरट्यांनी अंदाजे दोन कोटी रुपयांच्या आसपास रकमेचे सोने व रोख रक्कम लंपास केली असल्याची चर्चा कवठेमहांकाळ शहरासह तालुक्यात रंगली आहे. डॉक्टर मेहत्रे यांचे गुरुकृपा हॉस्पिटल आहे. याच ठिकाणी ते वास्तव्यास आहेत. रविवारी रात्री तीन पुरुष आणि एक महिला असे चार बनावट अधिकारी आयकर छाप्याच्या नावाखाली डॉक्टरांच्या घरात घुसले. संपूर्ण घराची झडती घेऊन सोने आणि रोख रक्कम लंपास केली. या घटनेनंतर डॉक्टरांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली आहे. रात्री उशिरा कवठेमहांकाळ पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन चौकशी सुरू केली आहे. सीसीटीव्ही फुटेज आणि परिसरातील साक्षीदारांच्या मदतीने पोलीस बनावट अधिकाऱ्यांच्या टोळीचा शोध घेत आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.